2024च्या विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आहेत. यामध्ये धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघात यावेळेस नेमकी काय परिस्थिती झाली आपण म्हणजे सगळ्यांनी आपण अनुभवले आहे. महाविकास आघाडीकडून यावेळेस रनिंगमधले आमदार उबाठा गटाचे कैलास घाडगे पाटील यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती. तर यांच्या विरोधामध्ये तोडीस तोड उमेदवार असावा म्हणून यावेळेस महायुतीकडून शिंदे गटाचे उमेदवार अजित पिंगळे यांना उमेदवारी दिली होती. ज्यावेळेस सुरुवातीला रणधुमाळी सुरू झाली होती या विधानसभेच्या आखाड्याची, त्यावेळेस कैलास पाटील यांच्या विरुद्ध अजित पिंगळे यांच्यामध्ये तुल्यबळ सामना होतो का अशी एक सगळ्यांना ओढ लागली होती. परंतु महायुतीमध्ये सुरुवातीच्या काळात एक जी महायुतीची प्रचार यंत्रणा राबवलेली होती ती उत्तरोत्तर त्या प्रकारे राहिलेली नाही. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास पाटील यांनी सुरुवातीपासूनच प्रचार यंत्रणा एकदम सूक्ष्मपणे राबवली होती. पहिल्या टप्प्यात देखील त्यांची यंत्रणा ज्या पद्धतीची होती तीच यंत्रणा त्यांची दुसऱ्या टप्प्यात होती आणि तशीच यंत्रणा त्यांनी तिसऱ्या टप्प्यात देखील राबवली होती. तर महायुतीकडे मात्र त्यांचा काही ताळमेळ दिसला नाही आणि या कारणामुळे शेवटी कैलास पाटील यांनी बाजी मारली आणि ते एकूण मतापैकी त्यांनी 1,30,573 मते घेतली. तर महायुतीचे उमेदवार अजित पिंगळे यांनी 94,007 मते घेतली. तर वंचित बहुजन आघाडीचे देखील ह्या ते उमेदवार होते. आपल्याला वाटलं होतं की ह्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी एक 40-50 हजार तरी मध्ये घेईल, मात्र तशी काही चित्र ह्या ठिकाणी निर्माण झाले नाहीत आणि फक्त केवळ वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रणित डिकले यांनी 10,117 मते घेतली. यामुळे या सामन्यामध्ये आपल्याला वाटलं होतं की बाबा की सामना हा चुरसचा निर्माण होईल, मात्र चुरस काय निर्माण झालेली दिसली नाही. ही निवडणूक खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीसाठी एकतर्फीच दिसली आहे. महाराष्ट्रामध्ये अख्ख्या संपूर्ण एक महाविकास आघाडीच्या विरोधात जरी रान पेटलं असलं तरी धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघात मात्र जे ह्या जागेवर महायुतीला त्यांचा गड पुन्हा त्यांच्याकडे खेचण्याकडे काही यश आलेलं नाही असे या ठिकाणी चित्र निर्माण दिसलं आहे. धन्यवाद. आपण पाहत आहोत तेरणा एक्सप्रेसचे यूट्यूब चॅनल.